नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? सिंपल किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक अळीवाचे लाडू. अळीवाचे लाडू बनवण्यासाठी ह्या ठिकाणी एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे मी किसून. तर तुम्हाला किती प्रमाणात लाडू बनवायचे आहेत त्यानुसार कमी जास्त करू शकता किंवा ओलं पण खोबरं वापरू शकता ह्या ठिकाणी. तर आपल्याला हलकंसं मंद गॅसवर खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीत काढून घेऊयात. आता आता अळीव पण भाजून घ्यायचे आहेत. आता मंद गॅसवरच एकसारखे हलवत अळीव भाजून घेणार आहे. अळीवाचे लाडू बनवताना अळीव स्वच्छ धुवून सुकवून मगच लाडू बनवावे, त्याने लाडू आपले कचकच होत नाहीत. तर ह्या ठिकाणी आपल्याला तूप टाकायचं आहे अर्धा चमचा. अळीवामधून आपल्याला खूप जास्त प्रमाणात आयर्न, व्हिटॅमिन सी, त्याचबरोबर कॅल्शियम, हिमोग्लोबिन मिळते. त्यामुळे स्त्रियांनी हिवाळ्यामध्ये अळीवाचे पदार्थ बनवून अवश्य खावेत. कंबरदुखीवर रामबाण उपाय म्हणून अळीवाचे लाडू खाल्ले जातात. त्यामुळे डिलिव्हरीनंतर बाईला अळीवाचे लाडू किंवा खीर आवर्जून दिली जाते. तर ह्या ठिकाणी मंद गॅसवर अळीवाचा तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यावे. बघू शकता अळीव आपलं भाजून झाले आहेत. आता काढून घेऊयात. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलं आहे मी. ह्या ठिकाणी मी ड्रायफ्रूट टाकत आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरले नाही वापरले तरी चालेल. तर ह्या ठिकाणी मी 9-10 बदाम घेतले आहेत आणि 9-10 काजू घेतले आहेत, तर ते आपण भाजून घेणार आहोत आता ह्या ठिकाणी. तर अळीव उष्ण असल्यामुळे थंडीमध्येच ते खाल्ले जातात. तर आपल्याला काजू बदाम जास्त भाजायचे नाहीत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. पिस्ते पण टाकले आहेत मी 4 ते 5. आपले झाले आहेत भाजायचे, तर आपण काढून घेऊयात. हे तूप असंच ठेवायचं आहे, ठेवणार आहे मी. याच्यामध्ये गूळ वितळून घेणार आहे नंतरून. आता ह्या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर कूट करून घेणार आहे मी याचा. तर हलकंसं हलवत आपल्याला मिक्सरला फिरवत कूट बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीत, जास्त बारीक नाही आणि मोठा पण नाही. आता भांड्यात काढून घेऊयात.
आता ह्याच भांड्यामध्ये खोबरं आणि अळीव पण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. याची पण जास्त बारीक पावडर नाही बनवायची, असं जाडच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीत रवाळ रवाळ. आता जायफळ पावडर टाकली आहे मी अर्धा चमचा. तुम्हाला वाटली तर विलायची पावडर, सुंठ पावडर कोणती पण वापरू शकता या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार. आता तूप उरलं होतं त्या तुपामध्येच अर्धी वाटी गूळ घेतला आहे मी आणि आपल्याला गूळ ह्या ठिकाणी फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाही आपल्याला, एक तारी वगैरे असंच काही पाक बनवायचा नाही आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे गूळ. तर ह्या ठिकाणी मी गूळ वितळून घेत आहे. तर तुम्हाला वाटलंच तर मिक्सरला फिरून तसा टाकला तरी चालेल, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही गूळ वापरू शकता. बघू शकता आपला गूळ वितळून झाला आहे. आपण आता मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. गूळ गरम असतो, हाताच्या साहाय्याने मिक्स करायचा नाही, चमच्याने आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी काजूचे आणि पिस्त्याचे काप ठेवले होते मी थोडे, ते टाकून घेत आहे. आता लाडू बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीनं लाडू बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे लाडू छोटे छोटेच बनवायचे आहेत. आळीव उष्ण असल्यामुळे जास्त आळीव खायचे नाहीत लाडू, छोटाच लाडू बनवून रोज एकच लाडू खायचा असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम सुंदर असे लाडू बनत आहेत आपले. तर मग मैत्रिणींनो, आजची ही आळीवाच्या लाडूंची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता किती सुंदर असा लाडू आळीवाचा आपला बनवून तयार आहे. लाडू बनवून घेतले आहेत मी सर्व.
तयार आहे आपला आळीवाचा पौष्टिक लाडू.